नमस्कार मित्रांनो, आपल्या Manoj Patil Vlogs या युट्यूब चॅनलमध्ये किंवा फेसबुकमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आहे तीस डिसेंबर आणि येथे जे हनुमंत कथा लावण्यात आलेली आहे श्री बागेश्वर महाराज यांच्या, या पहा तुम्ही, हा मंडल मोठा भव्य मंडल बनवण्यात आलेला आहे आणि महाराजांच्या कथेच्या मागच्या साईडने आम्ही उभं आहे. आणि येथे शेतकऱ्यांचे पहा तुम्ही पाहू शकता हरभरे वगैरे काही मक्का वगैरे दिसत आहे. आणि येथे काही नुकसान होऊ नये किंवा लोकांची भीड होऊ नये येथे एवढी सुद्धा काळजी घेतली जात आहे. आता तुम्ही प्रत्यक्ष शेतकरी हे शेतीवाले ज्यांचे काही शेत आहे ते दोन शब्द बोलतील.
नमस्कार सर, मी जुरखेडा गावाचे रहिवासी असून माझे शेत पंडालच्या मागच्या साईडला आहे. माझ्या हरभऱ्याचे काही नुकसान झालेलं नाही आणि आजूबाजूला बी काही नुकसान झालेलं नाही आहे. आणि सर्व येणाऱ्या भाविकांनी व्यवस्थित पावट्यांनी वापर केलेला आहे, व्यवस्थितरित्या पार पाडलेला आहे. आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे आज समाप्ती बी आहे आणि हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेला आहे. Thank you. हा हरभरा मी विटू विटू आहे आणि त्याला मी व्यवस्थित मटेरियल वगैरे टाकून पाणी वगैरे व्यवस्थित भरलेलं आहे. हरभरा व्यवस्थित असल्यामुळे आणि त्याला फवारे वगैरे व्यवस्थित इमामेक्टिन, कोरोजेन वगैरे असे फवारे मारलेले आहेत आणि ते व्यवस्थित आहे.
आणि आता तो फुलावर आलेला आहे.
आता तो फुलावर आला आहे, फुलपाकडी लागते आहे, आता त्याला व्यवस्थित आणि उत्पन्न हे चांगलं येईल अशी माझी अपेक्षा आहे.
मग लागते आहे
त्याच्या बागेश्वर साहेब बागेश्वर धाम कृपेने व्यवस्थितरित्या माझ्या हर हरभरा व्यवस्थित आहे.
तुझ्या कृपेने हा हो.
त्याच्यामुळे मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या आशीर्वादाने मला सर्व काही व्यवस्थित मिळत आहे.
आणि मी काय म्हणतो, आता किती दिवसाचा झाला तो?
आज दीड दोन महिन्यापर्यंत दोन महिन्याच्या झालेला आहे.
दोन आणि पाणी पड पडल्यापासून काही नुकसान वगैरे
पाणी वगैरे प- पडल्यापासून काही नुकसान नाही. पाणी दोन दिवसापूर्वी पाणी भरलेलं होतं तरी माझ्या हरभऱ्याला काही नुकसान झालेलं नाही.
असं नाही नाही म्हणजे पाणीच्या निचरा करणारी जमीन आहे.
तसं व्यवस्थित नेचर पाण्याचे निचरा करणारी जमीन उतर पाणी शेतामध्ये थांबत नाही, निचर निचरा होत राहतो.
हा, पाणी थांबत नाही शेतामध्ये. ओके, बरोबर,
उतर पडाय असल्यामुळे पाणी थांबतच नाही आणि तसं नुकसानही आमच्याकडे झालेलं नाही.
थांबत नाही, बरोबर चालेल. हा, एवढे दोन शब्द बोलून.
एवढं दोन शब्द बोलून माझे संभाषण संपवतो.
संप.